तर असं सगळेजण पंढरपूरला गेले आहेत, बरोबर की नाही दादा? जन्माला येऊन एकदा तरी पंढरीला जावं लागेल. सुख दुःखाचं ओझ प्रत्येकाला व्हावं लागेल. जन्माला येऊन एकदा तरी पंढरीला जावं लागेल. सुख दुःखाचं ओझ प्रत्येकाला व्हावं लागल. मेल्यावरती म्हणतात स्वर्ग दिसतो. काय? मेल्यावरती म्हणतात स्वर्ग मिळतो, पण जिवंतपणी जर स्वर्गाचा अनुभव अनुभवायचा असेल तर त्यासाठी आमच्या कोकणात जन्माला यावं लागेल, कोकणात जन्माला यावं लागेल. म्हणून वेळ काढत नाही काय.
बघायच्या आधी.
मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा ग. तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग. तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससा ग. तू शेरणी शिकारी, तुझी साय पाहिली हो रमाई, दुधावरची साय पाहिली. काय म्हणायचं आहे? या ठिकाणी आलना गौरीच्या तू गौरी नंदना. छन छन पायी बांधून चाळ नाचत ये गजानना, गौरीच्या तू गौरी नंदना. हो हो, छन छन पायी बांधून चाळ नाचत ये गजानना, गौरीच्या तू गौरी नंदना. पुष्पहार तुझ्या देवा वाहतो चरणा, पुष्पहार तुझ्या देवा वाहतो चरणा, धावूनी यावे श्री गणेशा सभा रंगना. तूच या जनाचा सोयरा देवा, तूच या जनाचा सोयरा देवा, तूच या जनाचा सोयरा. हे मनाची रे आस तू, हृदयात श्वास तू, द्यावा आम्हाला आसरा देवा, द्यावा आम्हाला आसरा देवा, द्यावा आम्हाला आसरा. हे मंगलकाया श्री गणराया, हृदयाच्या तू स्पंदना, गौरीच्या तू गौरी नंदना. हो हो. शेवटचं प्रेम होतं ते राधा कृष्णाचं, बरोबर ना? आताचं प्रेम तुम्हाला सगळ्यांना माहितीये. म्हणून मला काय म्हणायचंय, तुझे माझे नाते निराळे, जगाला ते नाही कळाले, ओढ लागे माझ्या या मना रे कान्हा, ओढ लागे माझ्या या मना रे, कान्हा रे, हो, तुझ्यासाठी आले मी वना रे. विशाल दादा, ओके. कान्हा रे, हा, तुझ्यासाठी आले मी वना रे. तुझे माझे नाते निराळे, जगाला ते नाही कळाले. तुझे माझे नाते निराळे, जगाला ते नाही कळाले. ओढ लागे माझ्या या मना रे कान्हा, ओढ लागे माझ्या या मना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मी वना रे. कान्हा रे, हो, तुझ्यासाठी आले मी वना रे.
कान्हा रे, ओ, तुझ्यासाठी आले मी वना रे.
बरोबर ना? मग हसू नका. आपला आवाजच तसा आहे. हा, जेव्हा गावाला भेटन तेव्हा बुवांना असा रेटन, बुवांना माहिती आहे. चला, म्हणून पहिल्या फेरीची तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आता आम्ही डबल बघायला आलो इथं, शक्ती तुरा. तर आता तुरे शक्तीवाल्यांची डबल हे झाले, म्हणजे फेरी झाली आणि आता फक्त तुरेवाला यायचं आहे.
शाहिरांना नम्रतेची विनंती आहे, लवकरात लवकर आपण चालू करायचं आहे.
रिलॅक्स झालेलो. पब्लिक बघा किती आहे. हा, जायला की आवाज. आता पब्लिक बघा किती आहे.
या ठिकाणी देवा गुरुवर्य गंगाराम गुरव, वस्ताद प्रकाश गोसावी, सुधाकर गोसावी त्यांची संपूर्ण
भूमीवर फिरवला नांगर सोन्याचा.
आणि स्वतःच्या नावावर खपवून नाही चालणार बुवा. दुसरी गोष्ट, रफ्ता रफ्ता, आता देतो तुला रस्ता रस्ता, बघ बुवा. गाण्यामध्ये बुवा काय म्हणतात, जाणकारी व्यक्ती बसलेत बुवा.
इकडे. कोकणातले आहेत, तू पण कोकणातला, मी पण कोकणातला बुवा. हा, छनछन बघा, छनछन पायी बांधून चाल हे गजानना. बुवा, तुमच्याकडे जर चाल असेल, चाल याला बुवा चाल म्हणतात, चाल असेल तर घ्या, नाहीतर समोर बसलेले जे तुमचे झांजवाले आहेत त्यांना झांज ऐका, म्हणजे त्यांचा झांज किंवा माझा ऐका. झांज कसा वाजतो, तो घुंगूर छनछन वाजतो की खुलखुल वाजतो सांगायचं मला. पायातलं पैंजण छनछन वाजतं, घुंगूर छनछन वाजू शकतं का? म्हणून म्हणतोय बुवा, जर तुम्हाला ते पटलं नसेल तर माझा झांजवादक उभ्याने वाजवतोय, दाखवेल वाजवून तुम्हाला दुसऱ्या वारीत कसा वाजतो तो, खुलखुल वाजतोय की छनछन वाजतोय, बरोबर ना? महिला वर्गात आईनू पैंजण छनछन वाजतोय, यांचं आपलं आहे काय, छनछन पायी बांधून चालत. आता ह्यातले दोन घे आणि नाचत बस बुवा, घेणार आहे चांगला तुला, सवन झालाय, गण झालेलं आहे, सामना सामना करून जाणार. आलेल्या संधीचं सोनं करण्याचं काम आपलं आहे. येडा घबरासारखा आपण शाहीर नाही. हे खेळातली येडी, चार शाहिरांची याड काढलेली आहेत आपण, यांचे गुरु. आता हे भेटले ऋषी, अगदी तरुण तडफदार. गवळणचा विषय देतो, वेळ फार कमी आहे, अगदी मनोरंजन करणार, शॉर्टकट मध्ये करणार बघा, 15 ते 20 मिनिटात बारी आटपतो. हा, आणि बुवांचा गेम करणार. आपल्याला गाणे द्यायचे, कारण शेर शेरो शायऱ्या भरपूर भरपूर आहेत आपल्याकडे. शेर शायरा शायऱ्या नाही गायचे, गाणी देणार तुम्हाला, गाण्यात मनोरंजन करायचंय. तत्पूर्वी ऐका ऐका बुवांची गवळण, सुंदर सुंदर गवळण बुवानी लावल्याने, परंतु गवळण सुद्धा बुवांच्या काय चुका आहेत त्या इकडे. बुवा शकण्या महाराज नाहीत, अमोल दैताबरोबर कार्यक्रम आहे, लक्षात घ्या बुवा. मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी मी आले वनात. मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. यातीलच ओळी घेऊन बुवानी गवळण घेतली. बुवानी काय बोलणार सांगा आता, सांगा. त्यातलंच लाख लाख शुभेच्छा म्हणा बुवा. हा बुवा, हे असं नाही चालत, गवळणचं उत्तर घ्या बुवा. सुंदर चाळी होती, बुवानी गवळण घेतली आहे. काय म्हणतात बुवा? तुझे माझे नाते निराळे.
काय युट्यूबला एकच फॉड देतात मग. घरामध्ये अर्धा किलो आणलं तर घरात तुला पुरण आहे. एका फटासाठी रोज किती भांडण, एका फटासाठी किती भांडण.
घे पटापट घे चल. कुपे अलीकडे वड, मागं वड कुपे जरा पुढं पडत. हो नंतर घे मावशी, ए नंतर घे, परत परत येऊ दे, चल.
ए परत परत नंतर घ्या, नंतर घ्या, नंतर घ्या.
थोडा याच्यात द्या.
हा. रस्सा म्हणजे
Thank you. Thank you.
दे, दे, दे.
हे बघ ताई.
चला पुढं चालू काय एक चालू घेत ना. चालू घ्या.
बस फायनली आता डबल बारी संपली आणि मस्त जेवण वगैरे चाललेलो आहे आता घरी. आणि जेवणामध्ये माहीत नव्हतं आम्हाला नॉनव्हेज आणि व्हेज आहे. चुकून आम्ही नॉनव्हेजच्या लाईनमध्ये उभे राहिलो होतो. फायनली आम्हाला बस भेटली आता. कितीची बस भेटली ना? कितीची बस भेटली? 10:30. हा, 10:30ची बस भेटली आणि आमचं परफेक्ट झालं जेवून खाऊन. डायरेक्ट आम्ही आमच्या आता स्टॉपला जाणार. सोनं कुठं?
मम्मी उतरली का नाही?
येस, फायनली आम्ही आलो. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे घरी. घरी म्हणजे आता उतरलेलो आहे. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.